आणि बाबासाहेबांचा एक कार्यकर्ता होता नाशिकमध्ये, बाबासाहेबांचा कार्यकर्ता होता संविधान कांबळे नावाचा. बाबासाहेबांनी विचार केला की कांबळेला आपण तिकीट द्यायचं, पण नंतर बाबासाहेबांनी विचार केला की कांबळेला तिकीट दिल्यापेक्षा राजाभाऊ खोब्रागडेला तिकीट द्यावं, जो आपल्यासाठी कामी येईल. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजाभाऊ खोब्रागडेला तिकीट दिली. कांबळेला राग आला, कांबळेला राग आला. कांबळे बाबासाहेबांच्या विरोधात बंड पुकारले. कांबळेची बहीण राधाबाई, आम्हाला अशा बहिणीची गरज आहे. कांबळेची बहीण राधाबाई बोलली की दादा सर्व काही कर, अरे ज्यांनी आपल्या सात पिढ्या नरकातून काढल्या त्या बापाले बेमान होऊ नको रे, बाबासाहेबाले बेमान होऊ नको रे. पण तो कांबळेनं ऐकलं नाही. राधाबाईला राग आला, राधाबाई आपल्या घरी निघून गेली. पाहता पाहता दहा वर्ष होऊन गेले. दहा वर्षानंतर कांबळेचे काही कार्यकर्ते राधाबाईच्या घरी गेले की ताई, आम्ही तुमच्या भावाचा शोक संदेश घेऊन आलेलो आहोत, आम्ही तुमच्या भावाचा शोक संदेश घेऊन आलो. तेव्हा राधाबाई गप्प होती. कार्यकर्त्याला असं वाटलं की राधाबाईला समजलं नाही आम्हाला काय म्हणायचंय, म्हणून कार्यकर्ते पुन्हा बोलले की ताई, राधाबाई चहा मांडत होते, ताई तुम्ही चहा मांडू नका, तुमचा भाऊ मरण पावला, आम्ही तुमच्या भावाचा निरोप घेऊन आलो. तेव्हा राधाबाई बोलली, अरे दादा तुमच्यासाठी माझा भाऊ आज मेला असेल, तुमच्यासाठी माझा भाऊ आज मेला असेल, पण माझ्यासाठी त्या दिवशी मेला ज्या दिवशी त्यानं बाबासाहेबांसंग बेमानी केली. आम्हाला अशा राधाबाईची गरज आहे. महाडचा सत्याग्रह जेव्हा झाला तेव्हा राधाबाई, एक राधाबाई नावाची बाबासाहेबांसोबत बाई, बाबासाहेब पुढे निघत आहे, राधाबाई बाबासाहेबांच्या मागे, दोन वर्षाचं बाळ राधाबाईच्या हाती आणि नऊ महिन्याचं बाळ पोटामध्ये. बाबासाहेबांवर दगडाचा वर्षाव झाला, एक दगड राधाबाईच्या दोन वर्षाच्या पोराला लागला. बाबासाहेब बोलले, राधाबाई तुमच्या मुलाला दगड लागला, रक्तानं लाल भंबार झाला, तुम्ही मागे सरा. पण ती राधाबाई बोलली की बाबासाहेब माझ्या हातचं नाही, माझ्या पोटातलं जरी मेलं तरी ही राधाबाई मागे हटणार नाही. आम्हाला ह्या राधाबाईची गरज आहे. जेथपर्यंत ही राधाबाई आमच्या समाजामध्ये तयार होणार नाही तेथपर्यंत आमच्यावर असेच अन्याय अत्याचार होत राहतील, बलात्कार होत राहतील. कोणी म्हणते ना भाला ना बरची ना खाऊ पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. रक्तामधल्या भीमरावांना काही होते का हो?
बिलकुल नाही.
सांगा बरं तुम्ही. अरे तुम्ही खैरलांजी एवढी मोठी घडली तुमच्या जवळच आहे, त्या प्रियंकाच्या हाती जर एखादा अवजार असतं, एकटी एकटी मिली असते, तीन चार ते तर मिली असती, पण तीन चार जण घेऊन तर गेली असती. माझं काम तर लय खराब आहे बायांनो, आईची शपथ सांगत नाही.
लय खराब.
माझ्या मागे दहा बारा जण लागले ना, काही नाही झालं ना, दहा बारा जणांच्या सामानच कापून टाकतो मी.
आपलं काम लय भारी, ना बजेगा बास ना बजेगी बासरी. साले जिंदगी भर नपुंसक की जिंदगी जीते रहो, अंजलि भारती का नाम लेते रहो, किसके साथ पाला गिरा करके. आमच्या संरक्षणासाठी आम्हाला चाकूही पाहिजे, भालाही पाहिजे, तलवारही पाहिजे. तेव्हा त्याच्या माहिती आम्हाला घोडे लावू लावू आम्ही. ना भाला ना भरची ना घाव पाहिजे तुझ्या रक्त. आम्हाला रक्तामधला भीमराव नाही पाहिजे, आम्हाला मेंदू मधला भीमराव पाहिजे, आम्हाला डोक्यामधला भीमराव पाहिजे. रक्तामध्ये काय असते? रक्तामध्ये बाप असते आपला. आपल्या रक्तामध्ये आपल्या बापाचं असते. बाबासाहेबाचं आपल्या मेंदूमध्ये आहे, बरोबर की नाही? बाबासाहेबाचं आमच्या मेंदूमध्ये आहे म्हणून म्हणायचंय मला. घटना लिहिली का रे भाडी
भडव्या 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 घटना लिहिली का रे भडव्या, अरे घटना लिहिली का रे भडव्या तुझ्या
जिनको जवानी में उनको जवानी में चापलूसी की आदत लगती है, उसका पूरा जीवन दलाली में गुजर जाता है. वाह वाह,
क्या बात है, क्या बात है. तालियां बजा करो यार, तालियां बजा करो.
इनके ओर से मुझे चॉकलेट मिला है. हाँ, ये छोटे मोटे नन्हे मुन्ने की ओर से हमारे, हाँ क्या बात है, तो उनके लिए उनके लिए बप्पीदा के तरफ से पांच सौ रुपये आए तुम्हारे सबके तरफ से. हमेशा तुम्ही ऐकता, हमेशा तुम्ही ऐकता प्रत्येक भाषणामध्ये नरेंद्र मोदीचा एकच डायलॉग असते की मेरे छप्पन इंच की छाती है.
बाबा
हाँ हाँ अच्छा देखो ना भाऊ, अच्छा बहुत अच्छा सुनाती हूँ मैं चम्मच. हाँ, छप्पन इंच के बारे में जितने भी पैसे उतने निकाल के देंगे आप. देखो प्रत्येक कार्यक्रमामध्ये नरेंद्र मोदी म्हणते की मेरे छप्पन इंच की छाती है.
छप्पन इंच.
डोंगरे भाऊ, संजू भाऊ, बहुत पैसे खर्चा करके लाए तुम लोगों ने मुझे, बराबर की नहीं? एक एक रुपया वर्गणी करके लाए है तो जरा ध्यान दो, क्योंकि बार बार अंजलि भारती आने वाली नहीं है, बराबर की नहीं? आई हूं तो कुछ उसका सोना होना चाहिए. कारण यांचं गाणं, यांचं भजन, शब्द शब्द संत कबीर म्हणतात, शब्द शब्द सब कोई करे, शब्दों का करो विचार, एक शब्द सीतर करे, एक शब्द करे बेजार. त्यांचा संत कबीराचा अर्थ असा होता की यांचं गायन, यांचं प्रबोधन जाग असलेल्या माणसाला झोप.
झोपवतो. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रबोधन झोपलेल्या माणसालाही जाग करतो. यांचं गीत गायन, यांचं प्रबोधन सोन्यासारख्या माणसाची माती करतो. अरे बुद्ध फुले शाहू आंबेडकरांचं प्रबोधन मातीसारख्या माणसाचंही सोनं करतो. त्यासाठी हे प्रबोधन आहे. म्हणून म्हणायचं आहे की प्रत्येक प्रत्येक कार्यक्रमामध्ये नरेंद्र मोदी म्हणते की मेरी छप्पन इंच की छाती है, मेरी छप्पन इंच की छाती है.
छाती है.
म्हणून म्हणायचं आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार सतरा रोजी केंद्रीय मंत्री अनंतकुमार हेगडे म्हणतात की भाजप फक्त आणि फक्त संविधान बदलण्यासाठी सत्तेमध्ये आली.
वाह वाह.
तेव्हा तुझी छप्पन इंचाची छाती कुठे गेली रे बाबू?
कुठं गेली?
कुठं गेली? सात डिसेंबर दोन हजार चौदा ला दिल्ली येथे सुषमा स्वराज ज्या आता हयात नाही त्या बोलल्या की राष्ट्रीय ग्रंथ जर करायचा असेल तर भगवद्गीतेला करा. तेव्हा तुमची छप्पन इंचाची छाती कुठे गेली नरेंद्र मोदी साहेब?
कुठं गेली?
म्हणून म्हणायचं आहे की या देशाच्या आतंकवाद्यापासून सुरक्षित ठेवा इंच इंच माती. या देशाच्या आतंकवाद्यापासून सुरक्षित ठेवा उंच उंच माती. अंधार जाळणारा दिवा पेटवण्यास तुम्ही तयार ठेवा माती, तयार ठेवा वाती. या देशाला तारणारं संविधान जर बदलत असाल, या देशाला तारणारं संविधान जर बदलत असाल तर मोदी कोण्या कोण्या भोकात घालू तुमची छप्पन इंचाची छाती?
आहा. भडव्या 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 ए भडव्या ए भडव्या ए भडव्या काटाली का रे भडव्या.
तुझी छप्पन इंचाची छाती काय करायचं की तेल मीठ लावून चाटाचं? कुठला सुटला मेरी छप्पन इंच की छाती है. कोण्या चुली कोण्या चुलीच्या भोकात घालू का तू छप्पन इंचाची छाती? अरे एवढे आमच्या माय बहिणीवर अन्याय अत्याचार होत आहे, कुठे गेली तू छप्पन इंचाची छाती? आता पाय यांचा प्लॅन पहा तुम्ही. दोन वर्ष लॉकडाऊन होतं, पुरी सगळी आमची वाट लावून टाकली. आता इलेक्शन आहे, तुम्हाला पहिले सांगितलं मी स्पष्टवादी काय का. आता इलेक्शन कधी आहे? फरवरीमध्ये. फरवरीपर्यंत सगळं चालू राहील आणि मार्च पासून कोरोना यायच्या मायच्या येऊन बसल.
बसा.
यायच्या मायच्या बसला तर मार्च पासून पुन्हा मार्च, एप्रिल आणि मे तीन महिने महापुरुषाची आपली राहते जयंती, ते काय जयंती साजरी करू देतील ना. आता कोरोना यायच्या मायचा नवरा हो यायला सांगते आता आम्ही येणार हो, मी दोन महिन्यानं येणार हो, मी एक महिन्यानं येणार हो. आता बघा ना, एप्रिल फरवरीपर्यंत बराबर निर्मिती करतात हे. दस पेशंट आहे, पचास पेशंट आहे, दोन पेशंट आहे, तीन पेशंट आहे. आणि जशी यायचं इलेक्शन झालं तेथपर्यंत यायच्या मायच्या बसतच नाही तो.
तेथपर्यंत बसत नाही, तेथपर्यंत यायच्या राजकारणी राजकारण येऊन बसते. आणि जसा इलेक्शन झालं का मार्च मध्ये आला का बसला, मग यायच्या मायच्या बसला, यायला माहिती आता आम्ही उठू शकत नाही, मग काय करा, लावली मग लॉकडाऊन. आणि पुऱ्या लॉकडाऊन भर घेतला माहिती चांगलं. हे असं या हरामखोर यायला माहित आहे की यायच्या सगळे राजनीती आमच्या लक्षात येऊन राहिल्या, तरी सुद्धा हे हद्द म्हणजे आपल्या अवकाती बाज नाही येऊन राहिले. तुम्ही सांगा मला, हे तर म्हणतात कोरोनाची औषध नाही, बरोबर ना? कोरोनाची औषध नाही, मग तुम्ही सांगा दादा, कोरोनाचे पेशंट चांगले कुठून होतात? सांगा आता मेन पॉईंट सांगा मला. कोरोनाचे तुम्हाला माहिती असेल, ह्या दुसऱ्या लॉकडाऊन मध्ये ज्याला कोरोना झाला, जो घरी राहिला तो वाचला, जो दवाखान्यात गेला तो मेला. खरी काय नाही गोष्ट तुम्ही सांगा मला. जे दवाखान्यात गेले ते मेले आणि जे घरी राहिले, कुटुंबामध्ये राहिले ते वाचले. दवाखान्यामध्ये असे कसे कोरोना तुमच्या येऊन बसला रे दवाखान्यामध्ये? हराम खोरं हो, नुसतं लोकांना दाखवासाठी कोणचे इंजेक्शन मारू मारू चांगल्या चांगल्या लोकांचे जीव घेतले, आमच्या लक्षात नाही येऊन राहिलं? बरोबर आहे की नाही? हा, आता तुमचा आता कोरोना गेला, आता बघा काहीच नाही, मास्क नाही ना घास नाही ना काही नाही. आणि होऊ द्या ना यायचं इलेक्शन, ते मास येते यायच्या मायच्या घुसते, आलं मास्क का घुसते यायच्या मायच्या, आलं मास्क का घुसते यायच्या मायच्या, आला कोरोना का बसले यायच्या, आला कोरोना का बसला यायच्या. म्हणजे यायच्या राजनीती आमच्या हे असं बोललं म्हणजे मग अंजली भारती म्हणते लय फालतू काय काय बाबा, काय तुझं तोंड म्हणते. अरे आमच्या बापानं शिकवलं आम्हाला, खरं बोललं तर काय करावं आम्ही? तुम्ही सांगा मला, याच्यामध्ये काय खोटं आहे का माझं? जर खरंच खरं असेल कोरोनाचा तर एक वेळा सगळ्यांनी टाळ्याचा कडकडाट होऊ द्या. हा ये बात आहे. आणि संविधान, माझं संविधान खूप चांगला गाते, खूप चांगला गाते.
इधर पलट रे, इधर पलट रे.
फक्त माझी माझी एक कंप्लेंट आहे मा तुझ्या संग. तू म्हणतो की जे बाबासाहेबांचा विजय नाही म्हणून त्याच्या तोंडात किडे पडतील. इथं जे बसले आहेत ना सगळे एखाद्याचं चुकून समजा नाही निघालं तोंडातून, मग काय त्याच्या तोंडात किडे पडावं काय?
अरे
सांगा आता. सगळे आपले आपलेच आहेत ना, आपले दात ना आपलेच होत, टीचे जन्माचे सारे चमचेच ना, आणि कोणाला दोष देऊ सारे आमचेच ना.
अरे
एखाद्याच्या तोंडातून नाही निघालं आपल्याच लोकांच्या पाय बाबू किडे नको पाडू, मोठ्या मोठ्या अड्या पाया मनवा द्यायच्या.
पाय ना
हे बाय तोंडात पाडल्यापेक्षा मी तर म्हणतो दुसऱ्या जागी पाड.
पाय ना.
हे बाय तोंडात पडल्या ना त्या इकून पडतील दिसतील, दुसऱ्या जागी पाड, पडलं तर दिसलं नाही पाहिजे. हे बाय मनवाड्याचे इथं किडे पाड, किडे बा मोठ्या मोठ्या बोट बोट अड्या अशा इकून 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 घटना लिहिली का रे भडक्या? घटना नाही, माझा संविधान शायरी आहे लिहिते तो घटना.
अरे
शायर है राहुल भाऊ, शायर है इसलिए घर के बाहर है, नहीं तो घर के अंदर रहते तो यहाँ बैठे. घटना लिहिली का रे भडव्या? हे बा, एक भाई दीपक मेटांगी ने राहुल भाऊ यायले काही काम नाही आहे. फक्त हे आता इथं काही नाही करतील, पण दुसऱ्याच्या इथं गेले नुसतं कापा कापी, नुसतं कापा कापी, नुसतं कापा. अरे भडव्या भडव्या
हे भडव्या, हे भडव्या,
आणि घटना लिहिली का रे भडव्या, आणि घटना लिहिली का रे भडव्या, आणि तुझ्या मजूर
माझ्या
म्हणून म्हणून काय म्हणायचं आहे? अरे आजकाल तो, अरे आजकाल तो आणि संविधानावर,
संविधानावर झुकतो, संविधानावर झुकतो,
अरे आजकाल तो आणि संविधानावर,
संविधानावर झुकतो, संविधानावर झुकतो.
अरे अन्य माणूस. उमेश जी गेडाम इनके ओर से उनको पाँच सौ रुपए की भेंट आई है, बहुत बहुत धन्यवाद.
तालियां बजाया करो.
हाँ, जरा तालियां बजाना तुमको मालूम नहीं कितना अच्छा व्यायाम है शरीर के लिए. और रामदेव बाबा चिल्ला चिल्ला के करता है, एक पैर ऐसा करो,
करो करो
ये पीछे से निकालो, ये आगे से निकालो, बगत का करो, ये करो, वो करो,
करो, सब करो.
क्या क्या करो, ये करो, वो करो. ऐकत नाही का तुम्ही रामदेव बाबाचं बघता की नाही? ये ऐसा पैर करो म्हणजे, ये ऐसा पीछे निकालो, ये ऐसा करो म्हणजे ते पाहता तुम्ही ते काय काय आगे करो पीछे करो, इधर से डालो उधर से ऐसा वैसा करे, काय असते त्याचं ते. आता रामदेव बाबा मागे काय बोलला, मी तुम्हाला सांगितलं मी काही कुणाला भीत नाही. मागे एका कार्यक्रमामध्ये रामदेव बाबा बोलले की राहुल गांधी म्हणे दलितांच्या घरी हनीमून मनवायला जाते म्हणे.
बाबा
तुम्हीच सांगा आता, खरंच दलितांच्या घरी हनीमून मनवायची कोणाची ताकद आहे का? आहे का दादा? तुम्ही सांगा ना, आहे का? आता रामदेव बाबा रामदेव बाबा बोलला की राहुल गांधी दलितांच्या घरी हनीमून मनवायला येते. अरे राहुल गांधी तर सोड, राहुल गांधीच्या बापाची अवकात नव्हती ते तर जाऊ दे, पण पाय हे आता दादा जवान आहे जाऊ दे, ह्या पहा हे सगळे जवान आहे, जवान तर सोड, ह्या म्हातारा दादा किती वय आहे काका तुमची?
हे हे बरोबर दीदी दीदी हे पडते
काका किती वय आहे तुमची? पासष्ट वर्षाचे. हे तर सगळे सणात, हे अन्माय सणात पासष्ट वर्षाची वय आहे. पण या काकाले जरी पाठवलं ना रामदेव बाबाच्या घरी, आईची शपथ चौघी संगी संग एकटाच हनीमून म्हणून
आली.
एवढी रेंज खतरनाक आहे जय भीमवाल्याची, आणि यायची रेंज तर एवढी खतरनाक आहे, लोकांनी नऊ महिने लागते सात महिन्यातच घ्या, एवढं खतरनाक काम आहे यायचं.
आली
काय सांगू तुम्हाला. आता तुम्ही विचार करा, पासष्ट वर्षाच्या बुड्याचं चार जणी सांगत यायचं काम तर म्हणून म्हणायचं आहे की कितवर कुठवर आहे आमची रेंज, तुला आमचं टावर दाखवू.
दाखवू
रामदेव बाबा भाई दीपक मेटांगे म्हणतात की कुठवर आहे आमची रेंज, तुला आमचं टावर दाखवू, आणि टावर दाखवून उडते का जागा, तुला तुझ्या बहिणीचं वावर दाखवू. टावर दाखवू उडते का जागा, तुला तुझ्या बहिणीचं वावर दाखवू. खबरदार रामदेव भरवे, यानंतर दलितांचं नाव घेतलं तर तुला या जय भीमाल्याचा पावर दाखवू. कारण जय भीमाल्याचा पावर नाही खतरनाक. आमचे जय भीमाले एवढे खतरनाक, यायच्या आतमधल्या चेड्या जरी फाटल्या असल्या तरी मनुवादीच्या बायका अशा झरक्याच मारतात, अशा झरके मारतात.
मारते मारते.
एक तर माझ्या घरी असं पोट्ट आहे माझ्या बहिणीचं, याने माहित आहे, काड्या वावरात बसलं तर ओळखू येत नाही. एवढं कार आहे, एवढं कार की डांबर की अशी तशी करतात, एवढं कार आहे. आलं माझ्यापाशी एक दिवस, म्हणे दीदी मला की नाही लग्न करायचं आहे. म्हटलं गरीबाची कर रे. नाही म्हणे दीदी माझ्या कॉलेजमध्ये शिकते म्हणे, जोशीची पोरगी आहे म्हणे. अरे म्हटलं हरामखोरा, हे आपले आमदार खासदार पाहतात ना आपल्या घरात घुसतात, कशाला जोशी पोशीची करता रे म्हटलं, आपली काय म्हटलं जय भीमाली. नाही दीदी म्हणे, नाही करून दिलं का नाही म्हणे, मी जीवच देतो म्हणे. हा ये बात भाई आले माझ्यापाशी, म्हणे दीदी पोट्टो म्हणते म्हणे जीव देतो, काहीतरी कर बा म्हणे, भाऊ म्हणे माझा. मग मी म्हटलं असं कर तिला तू घेऊन ये म्हटलं, पाहू तर दे म्हटलं मला. आली ना गाडीवर बसून, पाहतो का नाही तरव्याच्या पिंडीसारखी पांढरी पांढरी फट. म्हटलं काऊ बाई, ह्या म्हटलं कार्यावारात बसला तर ओळखू येत नाही माय म्हटलं, ह्या तुला कसं काय आवडला माय म्हटलं. मला की नाही म्हणे सुमित लयच आवडते म्हणे. म्हटलं आवडते, काय पाहिलं पाहिजे तुला, काय काय आवडते माय म्हटलं, काय काय पाहिलं माय म्हटलं ते. नाही म्हणे सुमितची की नाही बॉडी लय भारी आहे म्हणे. म्हटलं माझ्या भीमाल्याच्या बॉडी लय भारी म्हटलं माय, आणि तुमच्या पोरी बारीले जसे चिपकतात माय म्हटलं. मग बाई तिला म्हटलं बाई तुला मी अशी घरात घेत नाही. म्हणे नाही दीदी म्हणे नाही केलं का नाही म्हणे तुम्ही जीवच देतो म्हणे. म्हटलं जीव देतो म्हणजे काय करतो? माझ्या बहिणीच्या अंगणात का विहीर आहे, मी म्हणे मी म्हणे दीदी ह्या विहिरीतच उडी टाकतो म्हणे. म्हटलं लवकर टाक बाई, ह्याच पाण्यात तुला बुचक नाही देऊ देऊ धुतो, नागपूरला नेतो, धम्म दीक्षा देतो, तवा बाई तुला घरात घेतो मी, अशी तुला घरात घेतो. आणि मग घटना लिहिली का रे भाडी
भडव्या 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 भडव्या.
अरे भैया तू भैया हो भैया हे भैया हे भैया लिहिली का रे?
आणि शेर भुलली होती, शेर भुलली होती मी भाई दीपक मेटांगेचा कामाचा शेर आहे की रामदेव बाबाला मला म्हणायचं आहे. रामदेव बाबा म्हणत होते की राहुल गांधी हनीमून मनवायला जाते, म्हणून भाई दीपक मेटांगे म्हणतात हमें क्या पता हनीमून दड़ियन, हमें क्या पता हनीमून दड़ियन, हमारी तो आज शादी कल सुहागरात होती है,
हो हो हो, क्या बात है,
हमारी आज शादी कल सुहागरात होती है और घर के किसी कोने में हमारी एसी रूम होती है,
होती है होती है,
घर के किसी कोने में हमारी एसी रूम होती है. अरे फोम के गद्दे पे तो बहुत सोई होगी तेरी बहन रामदेव बाबा, फोम के गद्दे पे तो बहुत सोई होगी तेरी बहन रामदेव बाबा. अरे दलितों के घर में भेज के देख मिट्टी कंकरों में कैसी आवाजें देती है.
लिहिली का रे भडव्या, घटना लिहिली का रे भडव्या, तुझ्या माझ्या
अरे आजकाल तो संविधानावर अरे अन्य माणूस, अरे अन्य माणूस नाही मी संविधान, त्यांना गुलामी आणायची, त्यांना गुलामी आणायची, त्यांना गुलामी आणायची, आमचा संपविण्या मान. राहुलजी कांबळे म्हणतात की मिलिटरी चाहे कितनी भी बड़ी हो, कमाल तो महार बटालियन टीम का है.
क्या बात है.
मिलिटरी चाहे कितनी भी बड़ी हो, कमाल तो महार बटालियन टीम का है. मोबाईल चाहे कितना भी भारी हो. हाँ क्या बात है, आमच्या ताईनं फार मोठं सप्रेम भेट दिली मला, धन्यवाद. मोबाईल चाहे कितना भी भारी हो, कमाल तो सारा सिम का है. अरे लाल जी की गाड़ी किसकी भी हो राहुल, पेट्रोल तो मेरे भीम का है. बरोबर की नाही?
हॅलो.
सुनील भालेराव, मग घटना लिहिली का रे भारी?
अरे भडव्या.
सनी देओलचा सनी देओलचा एक पिक्चर आला आणि त्या पिक्चर मध्ये सनी देओल म्हणते की पीपल के झाड पे भूत होते. सनी देओल एका पिक्चर मध्ये म्हणते की पीपल के झाड पे भूत होते. आता तुम्ही सांगा, ज्या तथागत भगवान बुद्धाला ज्ञानाची प्राप्ती झाली पीपल के झाड के तले, त्या झाडाखाली भूत कशी होऊ शकते? होऊ शकतात का? जरा बोलत जा. पिंपळ पिंपळाच्या झाडाखाली भूत होऊ शकतात का? ज्या झाडाखाली तथागत भगवान बुद्धाला ज्ञानाची प्राप्ती झाली म्हणून राहुलजी कांबळे म्हणतात की काम मजूर का नाम सेठ का होता है.
क्या बात है भाजे,
काम मजूर का नाम सेठ का होता है, नजारा समंदर का नाम इंडिया गेट का होता है.
क्या बात है.
नजारा समंदर का नाम इंडिया गेट का होता है. जो पीपल के ऊपर भूत है बोलेगा राहुल, वही साला भूतनी के पेट का होता है. मग घटना लिहिली का रे भडव्या, घटना लिहिली का रे भडव्या? बुड्याला कमी समजू नका, लय बैकलेली बुडा आहे. तुम्हाला वाटत असं, आता विचार करा तुम्ही का आता असं आहे, वीस वर्षापूर्वी कसं असं, आता आता यांची बायको एवढी भारी आहे की आता यायला बाहेर जाऊ देत नाही. म्हणजे आता बुडा एवढा सैनिक आहे, जवानी किती असं. कौन कहते हैं कि बुड्ढे इश्क नहीं करते?
दो दो है, दो दो है,
कौन कहते हैं कि बुड्ढे इश्क नहीं करते? इश्क करते हैं लेकिन उन पे कोई शक नहीं करते. कोणाला वाटते माझ मोरा म्हातारा माणूस आहे, मोरा म्हातारा माणूस नाही, लय चावट बुडा आहे.
दोन डोटऱ्या है,
दोन दोन तीन तीन टोंडऱ्या घेऊन फिरते पुढे, लय सैलेलं बुडा आहे. मग काय
घटना लिहिली का रे भडव्या, घटना लिहिली का रे भडव्या, तुझ्या
गीताचा सेवन मध्ये लक्ष असू द्या. अरे बोलला कृष्ण, अरे बोलला कृष्णमचारी, हे मी म्हणत नाही, जो हिंदू होता कृष्णमचारी तो काय म्हणते? अरे बोलला कृष्णमचारी, वाद विवाद खंड क्रमांक, वा क्या बात है. अरे बोलला कृष्णमचारी, अरे बोलला कृष्णमचारी, घटनेचा आधारी, घटनेचा आधारी, घटनेचा आधारी, घटनेचा आधारी. अरे बोलला कृष्ण.